नमस्कार मंडळी, आमची माती आमची माणसं या चॅनलमध्ये पुन्हा एकदा आपलं सर्वांचं स्वागत आहे. आणि आजसुद्धा महत्त्वाचा भाग आहे तो म्हणजे स्वामीनाथन आयोग. स्वामीनाथन आयोगाच्या ज्या शिफारशी आहेत त्याबद्दलचा आजचा दुसरा भाग आहे. मागच्या भागामध्ये आपण बघितलं की स्वामीनाथन आयोगाच्या शिफारशी काय होत्या किंवा त्याचा तो जो अहवाल होता त्या अहवालामध्ये काय त्यांनी निर्देशित केलेलं होतं. आणि आज आपण बघणार आहोत की स्वामीनाथन अहवाल म्हणजे त्याच्यामधील शिफारशी आणि गावखेती योजनेमध्ये केलेल्या शिफारशी यामध्ये काय फरक आहे. कारण शेतकऱ्यांच्या समस्या तुम्ही जोपर्यंत जाणून घेणार नाहीत तोपर्यंत त्या कशा सोडवायच्या आणि त्यासाठी कुठल्या शिफारशी महत्त्वाच्या आहे ते आपल्याला कळणार नाही. कारण शेतकऱ्यांना किती उत्पन्न येतं किंवा त्यांचा किती खर्च होतो या सगळ्या गोष्टींची गोळाबेरीज जर समजली तर ज्या काही योजना आहे किंवा ज्या काही शिफारशी आहे त्या आपल्याला लागू करता येतात. याबद्दलच आज माहिती देत आहेत गावखेतीचे संशोधक डॉक्टर इंजिनियर अर्जुन तोरवणे. ऐकूया त्यांच्याच शब्दात.
गावखेती संकल्पनेत पुन्हा आपले स्वागत आहे. आज मी आपल्याला स्वामीनाथन आयोग यांनी केलेल्या शिफारशी व गावखेती संकल्पना याच्यातली कंपॅरिझन म्हणजे तुलनात्मक माहिती सांगणार आहे. स्वामीनाथन आयोगाने ज्या मुख्य शिफारशी केल्या आहेत त्यांची अंमलबजावणी कशी करावी या बाबतीत मी जी गावखेती संकल्पना मांडली आहे त्याद्वारे सहज करता येईल असे मला वाटते. असे कोणतेही काम करायचे असेल, म्हणजे जे काही मोठं काम करायचं असेल तर त्या कामाचा उद्देश काय, त्या कामासाठी आवश्यक मूळ माहिती करून घेणे आवश्यक असते. म्हणजे बेसिक डाटा म्हणतात त्याला, बेसिक डाटा माहिती करून घेणे आवश्यक आहे. त्यानुसार नियोजन जर केले तर ते काम सहज पूर्ण होते, चांगल्या प्रकारे पूर्ण होते. त्यानुसार शेतकऱ्यांचे कुळ आणि मूळ, ज्यात शेतकऱ्यांची कुंडली, शेतकऱ्यांची आर्थिक स्थिती, शेतकऱ्यांकडे आहे काय आणि शेतकऱ्यांना काय दिलं गेलं पाहिजे याचे नियोजन ह्या शेतकऱ्यांच्या कुंडलीमुळे होणार आहे. म्हणजेच आपलं जे काम आहे शेतकऱ्यांच्या समस्या सोडवणे, ते काम सहज प्रकारे, कारण माहिती असल्याशिवाय आपण त्या समस्या सोडू शकत नाही. पीक पेरा म्हणजे अनेक पिकांचे मोठ्या प्रमाणात उत्पादन येते किंवा अतिशय कमी आल्यामुळे मोठी भाव वाढ होते, परत बोमाबोम होते, महागाई वाढली, महागाई वाढली. तर आपल्या शेतीचं नियोजन करण्यासाठी जे पीक लागवड नियोजन हे जे मी काही सूचक तयार केलेले याच्या प्रमाणानुसार जर आपल्या भारताला आवश्यक असलेले पीक क्षेत्र व त्यातून येणारे उत्पादन हे जर माहिती झालं तर आपण ह्या पीक लागवडमध्ये कोणत्या शेतकऱ्यांपासून म्हणजे एक शेतकरी केंद्रबिंदू मानून पासून तर त्या प्रत्येक गावाचं नियोजन तयार होणार आहे. त्यामुळे आपल्या भारताला किती लागणार आहे किंवा कोणतं पीक कमी पडणार आहे, जे की पीक कमी पडणार आहे ते शेतकऱ्यांना मदत करून, आव्हान करून त्याची लागवड केली तर आपलं जे नियोजन आहे शेतीचं ते चांगल्या प्रकारे होईल. म्हणजे आपला भारत देश कृषी क्षेत्रात आत्मनिर्भर बनेल. शेतकऱ्यांच्या गरजा व त्या आर्थिक निविष्ठांचा पुरवठा आपल्या देशात गरजेनुरूप केल्याने शेतकऱ्यांनाही दिलासा मिळेल. आपल्या भारत देश स्वावलंबी बनेल. तसेच बाजारपेठ मागणी व पुरवठा, तसेच शेतकऱ्यांची मागणी व पुरवठा यामुळे शेतमालाचा पुरवठा झाल्याने शेतीमालाचे भाव पडणार नाहीत, म्हणजे कमी होणार नाहीत, म्हणजे शेतकऱ्यांना रास्त भाव मिळेल. हे सर्व बाजारपेठ मागणी व पुरवठा सूचकामार्फत अंमलबजावणी करणे सहज शक्य आहे. सध्या सर्वात मोठी शेतकऱ्यांची मागणी म्हणजे हमी भाव. आता गावखेती योजनेत हमी भाव कसा काढावा याचे वास्तववादी क्षेत्रीय स्तरावर म्हणजे ग्राउंड रिपोर्ट तयार करून शेतकऱ्यांना दिलासा देता येईल. माननीय स्वामीनाथन यांनी सुचवल्यानुसार अन्नधान्य सोडून, म्हणजे जे काही भरड धान्य आहेत सगळे सोडून इतर सर्व पिकांचे दर हमी भावाच्या निकषाने शासनाने स्वीकार करणे आवश्यक असून अन्नधान्य शेतकऱ्यांकडून घेताना माफक दरात घ्यावे व वास्तववादी हमी भावातील फरक रक्कम, म्हणजे हमी भाव झाला का तो कमी असणार आहे आणि वास्तवात भाव जास्त आहेत, तर मग हा जो काही फरक आहे दोघांमधला, तर हा फरक, या फरकाची रक्कम थेट शेतकऱ्यांच्या खात्यावर जमा झाली पाहिजे. म्हणजे यालाच आपण सपोर्टिंग प्राइस ही शेतकऱ्यांना दिली गेली पाहिजे. स्थानिक शेतमाल रेशन दुकानांवर उपलब्ध करून दिला पाहिजे. प्रतवारी करणारी यंत्रणा, ग्रेडेशन मशिनरी प्रत्येक गावात उपलब्ध करून देणे आवश्यक असून प्रतवारी केलेला माल प्रमाणित करण्याचे काम गाव खेती केंद्रातील कर्मचारी करतील. यासाठी सुद्धा लागणारी यंत्रे जसे आर्द्रता मापक, आकारमान मोजणारे यंत्र, वजन, शुद्धता इत्यादी मोजणी करणारी आवश्यक सर्व यंत्रे प्रत्येक गावात उपलब्ध करून देणे गरजेचे आहे आणि हे सर्व सहज शक्य आहे. जर शासनाने ठरवलं तर या सुविधा तयार करून द्यायच्या आहेत. गाव खेती योजनेत ज्या सुविधा लागणार आहेत त्या सुविधा तयार करून दिल्या तर हे सगळं सहज शक्य आहे. शेतकऱ्यांवर येणाऱ्या नैसर्गिक व मानवनिर्मित संकटे, आपत्ती व्यवस्थापन, पीक नुकसान भरपाई, पीक विमा, अपघात विमा, शेतकरी पेन्शन योजना या सर्व योजना गाव खेती संकेतस्थळामार्फत प्रभावीपणे सोडवता येतील. म्हणजे स्वामीनाथन आयोगांनी ज्या काही शिफारशी केल्या आहेत या संपूर्ण लागू करता येऊ शकतात. फक्त त्याच्यासाठी इच्छाशक्ती आवश्यक आहे. अंमलबजावणी करणे शक्य आहे.
तसेच आजच्या काळातील किफायतशीर शेती म्हणजे नैसर्गिक शेती, झिरो बजेट शेती कशी करता येईल व त्यातील मुख्य अडचणी कशा दूर कराव्या याचाही स्पष्ट उल्लेख मी गावखेती पुस्तकात केलेला आहे. याचबरोबर पिके, पशुधन, पक्षीधन, शेती जोडधंदे, शेती उत्पादन, व्यापारी नोंदणी, शासकीय योजना, माती पाणी परीक्षण इत्यादीची माहिती त्या त्या सूचकात देण्याचे नियोजित केलेले आहे. यामुळे यांची ही अंमलबजावणी योग्य पद्धतीने करता येईल. तसेच माननीय स्वामीनाथन यांच्या शिफारशीनुसार जमीन उत्पादकता वाढवणे, सिंचन, जलसंधारण, शेतरस्ते बांधणी, संशोधन, बँकांचा पतपुरवठा, शेतकऱ्यांसाठी कर्ज कमी व्याजदरात उपलब्ध करून देणे, कृषी क्षेत्रासाठी आपत्ती निवारण फंड उभा करणे, हा आजपर्यंत फंड उभा केला गेलेला नाही किंवा तयार केला गेलेला नाही. पीक विम्याची रक्कम भरणे किंवा पूर्ण शासनाने भरणे इत्यादी आवश्यक बाबींसाठी शासन स्तरावर शेतकऱ्यांसाठी धोरणात्मक निर्णय घेऊन या संकेतस्थळामार्फत अंमलबजावणी करता येईल. म्हणजे गावखेती www.gavkheti.in या संकेतस्थळामार्फत 100% अंमलबजावणी करता येईल. एवढेच नाही तर पूर्ण गावाचा कारभार, गावकऱ्यांच्या अडचणी या गावखेती योजनेमार्फत व गावखेती संकेतस्थळावरून सोडवता येतील व अंमलबजावणी करणे सहज शक्य आहे. या गावातील राहणाऱ्या लोकांच्या 22 प्रकारच्या समस्या आहेत. म्हणजे लाईट बिल भरणे, पाणी बिल, पाणीपट्टी भरणे, अशा एखाद्या सातबारा उतारा मिळवणे, अशा अनेक बाबी आहेत लहान लहान. या 22 प्रकारच्या सुविधासुद्धा गावकऱ्यांना या गावखेती संकेतस्थळामार्फत मिळू शकतील आणि तशी व्यवस्था करण्याचे चालू आहे माझे. तरी शासनाने या योजनेवर योग्य विचारविनिमय करून योजना कार्यान्वित करणे आवश्यक आहे आणि तरच डिजिटल भारत उदयास येईल. कारण प्रत्येक गावात डिजिटल ही यंत्रणा पोहोचणार आहे व ग्रामीण जनतेस न्याय मिळून गावातील 70% जनजीवन सुखकर होईल. तरच म्हणता येईल जय किसान, नाहीतर गेला किसान. अशा प्रकारची क्षेत्रीय स्तरावरील गाव पातळीवर काम करणारी योजना तयार करून अंमलबजावणी करण्याबाबतीत स्वामीनाथन आयोगांनी सुद्धा शिफारशी केलेल्या आहेत, परंतु आज पावे तो कुणीही लक्ष दिलेले नाही. मित्रो, या ठिकाणी मला सांगावंसं वाटतं की मी साधारणतः 100च्या पुढे पत्र लिहिलेले आहेत आपल्या राजकीय मंडळींना, 100च्या पुढे, परंतु पुरुषोत्तम रुपलाजी यांना जर सोडलं तर बाकीच्यांनी काहीही प्रतिक्रिया व्यक्त केलेली नाही किंवा काहीही मला कळवलेलं नाही. शासन स्तरावरील पत्र येत आहेत, परंतु ज्यांनी लक्ष द्यायला पाहिजे आपले आमदार खासदार यांनी त्यांना मात्र काही देणं घेणं दिसत नाही. त्यांना शेतकऱ्यांच्या समस्या सोडायच्याच नाहीत असंच मला दिसतंय. आता या ठिकाणी मला परत खेदाने म्हणावेसे वाटते की कृषी क्षेत्रातील पदवीधर, तंत्रज्ञान आत्मसात करणारे अधिकारी, शास्त्रज्ञ, तत्वज्ञानी इत्यादींनी प्रत्यक्ष शेती न करता शेती आधारित धंदे, नोकरी, व्यापार यांच्याशी जोडले गेलेत. शेतातील प्रत्यक्ष अडचणी बाबतीत शेतकऱ्यांना योग्य मार्गदर्शन झाले नसल्याने शेतकऱ्यांची आजची भयानक परिस्थिती वाताहत झालेली आहे. अशा या भयानक परिस्थितीतून शेतकऱ्यांना पर्यायाने देशाला दिलासा देण्यासाठी स्वतंत्र कृषी अर्थसंकल्प मांडून पुढील 5 वर्षे प्रत्येक राज्याच्या अर्थसंकल्पातील म्हणजे अर्थसंकल्पातील 35% रक्कम कृषी क्षेत्रासाठी गुंतवणूक करणे आवश्यक आहे. आज 65% जनता ग्रामीण भारतात राहते, म्हणून देशाच्या अर्थसंकल्पातील तसेच राज्याच्या अर्थसंकल्पातील 50% रक्कम ग्रामीण भारताला देणे गरजेचे आहे. कारण ग्रामीण भारतात माणसं राहत नाही का? सर्व सुखसोयी सुविधा ह्या सर्व शहरी भागात तयार केल्या जात आहेत. ग्रामीण भागाचे रस्ते बघा, ग्रामीण भागातल्या ग्रामपंचायती, शाळा, इतर कार्यालय अतिशय मोडकळीस आलेले आहेत. शासन काहीही करायला तयार नाही आहे. मग ग्रामीण भारतातूनच शहरी भागाला पोचलं जातं. अन्न वस्त्र निवारा हा ग्रामीण भारतातून शहरी भारताला पुरवला जातो. तरी पण एवढी थट्टा या ग्रामीण भारताच्या बाबतीत सुरू झालेली आहे. बघा, तुम्हाला खोटं वाटेल, आज 1.5 कोटी लोकांनी शेती करणे सोडलेले आहे. असेच जर चालले तर पुढील 20 वर्षात 10 कोटी शेतकरी शेती करणे सोडतील आणि हे आपल्या देशाला शोभनीय नाही. म्हणून शेतकऱ्यांच्या समस्या सोडवण्यासाठी आपले राज्यकर्ते, राजभोगातील लोक यांनी मदत करणं गरजेचं आहे. आता मोदी साहेबांनी स्मार्ट विलेज योजना सांगितली होती. मी आव्हान करतो मोदी साहेबांना की त्यांनी मला 2 गावं स्मार्ट विलेज दाखवावेत, जे केंद्र शासनाने किंवा राज्य शासनाने तयार केलेत. स्मार्ट विलेज म्हणजे त्या ठिकाणी संपूर्ण डिजिटलायझेशन, म्हणजे माझ्या मनातलं जे स्मार्ट विलेज आहे ते स्मार्ट विलेज त्यांनी दाखवावं. अहो, हे जे आमदार खासदार आहेत ही मंडळी निधीसाठी भानगडी करायला, त्यांच्या निधीसाठी भानगडी करायला तयार असतात, परंतु स्मार्ट विलेजेस किंवा स्मार्ट गावे तयार करण्यासाठी लागणारी निधी मागण्यासाठी यांच्याकडे वेळ नाही. कधी कधी वाईट वाटतं की लोकसभेत अनेक भानगडी चालू असतात, शेतकऱ्यां आपला देशाचे प्रश्न सोडतात की त्या ठिकाणी भानगडी चालतात, हा पण एक वेगळा विषय आहे.
तर या ठिकाणी मी एवढंच नमूद करू इच्छितो की डबलिंग the farmers income, शेतकऱ्यांचे उत्पन्न दुप्पट करणे आणि स्वामीनाथन आयोग यांनी ज्या शिफारशी केल्या आहेत, यांनी ज्या सूचना केल्या आहेत शेतकऱ्यांच्या समस्या सोडवण्यासाठी, यांची जर खरोखर अंमलबजावणी करायची असेल तर गाव खेती संकल्पनेशिवाय पर्याय नाही. आणि यासाठी खूप मोठा निधी लागणार आहे असंही नाही आहे. त्यात ही जी गावखेती संकल्पना आहे यामुळे प्रत्येक गावात कमीत कमी 10 ते 15 लोकांना रोजगार मिळणार आहे. इतक्या मोठ्या प्रमाणात रोजगार निर्मिती होणारी ही जी गावखेती संकल्पना आहे, नाविन्यपूर्ण संकल्पना आहे, ही सर्वांनी विचारविनिमय करून लागू करावी एवढीच मी विनंती करतो.
तर मंडळी, तुमच्या लक्षात आलं असेल की gavkheti yojna आणि स्वामीनाथन आयोग याच्यामध्ये काय फरक आहे, म्हणजे या दोघांच्या शिफारशी किती महत्त्वाच्या आहेत आणि गाव खेतीची योजना शेतकऱ्यांच्यासाठी किती हिताची आहे. याबद्दलचा हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि तुम्ही जर नवीन असाल तर आमची माती आमची माणसं हा चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.